ही तनुची friend आली आहे पुण्यावरून 31stसाठी आणि ती jammu काश्मीरची आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली तुमचं सर्वांचं स्वागत करते Pranjal Vaahiniवर आणि हा आहे 31st Decemberचा vlog. काय करतो तर आम्ही खातो popti बनवून घरी. असं आमचा हा दरवर्षीचा रिच्युअल आहे. संध्याकाळी popti बनवणार, ती खाणार आणि new year विश करणार आणि झोपून जाणार आणि मग सकाळी नवीन दिवस, नवीन संकल्प, त्या सगळ्या गोष्टी. ह्या वर्षी पण तसंच घडलं. ऑल्सो ह्या वर्षी एक स्पेशल गोष्ट आहे, ती म्हणजे तनुची friend आली, Jammuला राहणारी, पण ती पुण्याला असते, एकटी होती. तर मग तिला असं family फील यावा म्हणून ती घेऊन आली तनू तिला आणि तिला आम्ही दाखवलं आमचं family रिच्युअल. तुम्ही पण बघा ते आम्ही काय करतो. Let's go.
ये रखते हैं और फिर उसको आग लगा के जलाते हैं. फिर वो अंदर ये कैसे खाते हैं? ये कुकर में अभी बनाते हैं, अभी कुकर में आग.
ये मटके के बदले ये ले लिया है. वो मटका पूरा आग से जलाते हैं. ए, फोडशील तू, हात नको लावू.
चिकन.
पाहिजेत आपल्याला पाण्यामध्ये.
चिकन ढवळून घ्या जरा. खाली बघा, पाणी राहिले सगळं.
ते बटाट्यानं तू हे लावणार होतीस ना?
हो, त्यातलं उरेल ना आता खालचं.
अगं ठेव ग बाय.
बाबू, तू कशाला फेकलं बघ त्यांच्या मांडीवर.
ये बस इथे. काय नाही.
काय आहे?
काय आहे, काय आहे?
तू इथून बघ.
बस इथे बस, आईच्या बाजूला बस.
बटाटा.
आता काय कर तू मम्मी?
खाली चिकन टाकणार ना?
नाही, खाली नाही चिकन करत ते.
बटाटे खाली टाकायचे पण.
तुम्ही मराठी वर्ड सांगा तिला, भामरूड.
हब है वो एक हब. समझ गए.
स्मेल आला जाता है.
अभी हम लोग आ रहे थे ना, सबके घर से आ रहा है popti का स्मेल.
वो खेती में मिलता है, खेत के बाजू में मिलता है. तू ठेव, तू काही करण्याचं नाही तू.
तू फक्त बघायचं. दीदी काय करते.
ती बघ बघते.
ती दीदी बघ कशी बघतेय. ही दीदी बघ कशी बघते.
सुरी लागेल तिला, सुरी लागेल.
आणि ही बघ कशी उभी आहे गप्प.
काय करू, काय करू झालंय तिला.
हे काय काम कर, एक ताट आण, हे चिकन काढ आणि राहील तो बटाटा काढ.
हे अशी ती मोठी कुठून आणली?
अरे अरे अरे.
मोठी.
असं असतं भांबरूड नाहीये.
हा. नाही ते काय?
हे नाही.
नाही, हे वेगळं आहे पान.
नाही, मी मगाशीच सांगितलं त्यांना की तुम्ही काहीतरी वेगळी पण पानं आणली आहेत.
मग टाकून दे नाही नाही.
हे बघा, हे असं लाईट कलरचं असतं.
असं असतं बारीक बारीक.
बघू आणा.
हे भांबरूड आहे.
तिला ते स्मेल दिला.
हा भांबरूड आहे, पण तो भांबरूड नाही आहे.
तो टाक.
अय्या.
एवढा कशाला?
काय पण टाक आणले पानं
हे बघ,
आता आता
उचलून.
हे काढ.
बघा जरा, वेगळाच वास येईल नाही.
नाही नाही नाही, त्या काढला.
मी धुतानाच बोलले त्यांना की अहो, हे भांबरूड नाही.
हे काय आहे बाबा, काय काढतायत?
खालीच ठेवा.
जरासा मसाला घे.
काय दिलंस खायला?
ज्ञान करते तर दिलं मी तिला.
उसका एक्सप्रेशन देखना.
नमक खाया है उसने, कुछ भी नहीं है उसको. मग हे बंद झालं ना.
घे, बटाटे लावला.
ही एक मध्येच बसली.
<laughs> असू दे ग, असू दे ग.
आणि बघ इकडे, इकडे बघ, हाताची घडी घाल.
आम्ही आता हे खाणार आहोत. तू चायनीज खाल्लंस ना?
तुला नाही मिळणार.
तुला नाही आता.
हा, देणार देणार देणार.
काय हे, काय योगा करते का? जिरवते वाटतं बाऊ खाण्यासाठी.
ये शेंग मालूम है?
हाँ, ऐसे ही आती है, इसको कुछ और
योगा चालला आमचा, सूर्य नमस्कार.
बीन्स.
से हो आप?
मैं jammu से.
jammu में कहाँ?
उधमपुर डिस्ट्रिक्ट है ना.
अच्छा.
जैसे आपको पता होगा कटरा का वैष्णो देवी.
प्रांजल, तिथून जायत नाही.
हाँ हाँ वाओ.
तो वो उधमपुर डिस्ट्रिक्ट में है.
अच्छा.
तो वहाँ से.
ओके, आप पहली बार आए हो ये साइड रायगढ़ में?
हाँ, यहाँ फर्स्ट टाइम.
ओके, तनु के वजह से आने मिला.
हाँ.
31st आले ना ते. तिला म्हणा popti देते, popti खायला आले.
31st.
पहिले भांबरूट टाकलेलं आहे खाली आणि त्याच्यावर बटाटे टाकलेले मसाला लावून.
आवडली तुला ही दीदी? आवडली? आदिरा, तुझं नाव सांग तिला. काय घालते?
बिझी है.
अरे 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 अरे.
संपलं.
याच्यात थोडा शेंगा टाकल्या, लेअर बनवायचं.
ते काय केलं तू? popti नाही तो भाजी भी है और रोटी भी है.
आणि हे जाडा मीठ घ्यायचं.
नहीं नहीं, ठीक है.
तुझे कितना पसंद आता है.
हे जाडा मीठ घ्यायचं. मम्मी, मीठच आहे ना?
हो, मीठच आहे.
काय चाललंय तुमचं?
पप्पा, तुम्ही बघा, चाकून बघा. आणि अंडी पप्पा चेपू नका, मागे फोडलेलं त्यांचा.
अंडी वरतीच ठेवा ना, नाहीतर.
नाही.
पूर्वी जायचो आम्ही फार्म हाऊसवर वगैरे ना.
ओवा टाकलात ना?
वा राहिला.
हो, मला वाटलंच.
थोडा
मला वाटलंच पप्पा विसरतील.
जाईल.
प्रेक्षक दाखव किती आहेत बघायला.
प्रेक्षक नंबर 1, प्रेक्षक नंबर 2, प्रेक्षक नंबर 3 आणि मी. हे कसं मॅरिनेट केलं वगैरे सांगा.
सगळं.
ते माझ्याकडे आहे काम.
मम्मी.
आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, पुदिना, त्याचं वाटण केलं आणि लिंबू लावला त्याला, लिंबू पिळला त्याच्यावर.
किती वेळ तुम्ही मॅरिनेट केलं हे? किती तास?
एक तासच. आता वेळ नाही ना आता आपल्याला. तंदुरी मसाला, मसाला आपल्या घरचा, हिंग, गरम मसाला.
कोथिंबीर कधीपासून टाकायला लागलं?
टाकतात. मला तर नाही, कोथिंबीरीने सगळा टेस्ट जाते ते.
काढा काढा.
थोडी.
कोथिंबीर.
नाही नाही, थोडी.
हे बघ काय घेऊन आली.
थोडी.
आम्हाला नको.
आम्ही तुला देणार नाही हे.
आम्ही चायनीज नको आम्हाला.
तू हे चायनीज बिनीज खातेस ती.
आम्हाला चायनीज नको.
आम्ही आता खाणार आईस्क्रीम खाणार आहोत आम्ही आणि popti खाणार आहोत आम्ही, बाऊ खाणार आहोत.
आम्ही हे बघ खातो.
आणि तू हे काय खातेशी?
बघ हे बघ.
शी शी खाते.
मी नाही भरवणार.
भरवू नको ग तू अजिबात. तुला खायचं तर खायचं, खाऊ दे.
हे शी आहे. हे शी आहे, हे शी आहे.
हे शी आम्ही खाणार.
मग तू खा.
एवढ्या लहान बाळाला एवढं चांगलं नाही, ते कलर आहे त्याच्यात. नाही नाही, अजिबात भरवू नका, अजिबात भरवू नको.
आम्हाला नको.
त्याच्यात कलर आहे.
तुम्हाला नाही आणलाय पप्पा तुम्ही. आम्हाला
<laughs> बोलतात आम्हाला नको.
शी आहे.
देऊन द्या जा. आईला सांग हे नको मला.
जा आईला सांग.
तिला सांग बाबांनी आणलाय बाऊ, तो मी खाणार आहे. बाबा लावतायत popti.
आणि आईस्क्रीम आणलाय बाबांनी.
हे नको.
हे नको सांग, आईला सांग हे शी आहे, हे शी आहे, मला नको सांगू दे जा आईला, ते देऊ दे.
हे नको.
खाते खाते नाही ठेवला, खाल्ला.
खाल्ला
चोर.
खाते ना तिकडे जाऊन.
हो.
खाते खाते.
सांग तिला, सांग.
ए
आम्ही बघतो.
काय करते लब्बाड? खाते ना, खाते.
चिकन जास्त झाली, शेंगा कमी.
असं चिकनच खायचे.
टिपा द्या आम्हाला popti बनवायची कशी त्याची.
कोथिंबीर बाद झाली.
नको कोथिंबीर, नको नको कोथिंबीरीने ना चव जाते
वरती वरती नको टाकू.
चौदा.
पोपटीची.
नाही ठेवून दे, चालेल.
तुम्ही आम्हाला सांगा की बाहेर आपण popti बनवतो, काही लोकांनी बघितलं असेल शेकोटी वगैरे पेटून, पण कुकरमध्ये कसं ॲटमॉस्फिअर आणता?
मडक्यामध्ये टाकतो ते आपण ह्याच्यामध्ये करायची, फक्त गॅसवर शिजवायची.
पण काय नाही, सेम लागते.
शिटी काढून लावायची, आठ गॅसवर ठेवायची, पाणी होत नाही हो.
हां. पाय चेपते आता बेन आज तिचे.
हा, जाम धावली आहे ती आज वर खाली वर खाली.
जाम इकडून तिकडून जाम थकते ना ती कामं करून.
कामाची कमळी ना तू.
होय बघ.
हे बघ, वरती भांबरूट टाकून त्याला पॅक केलेला आहे, हवा बंद केलाय आणि वरती आता झाकण लावून ह्याच्यावरची शिट्टी आम्ही काढून घेतली. 45 मिनिटं गॅसवर ठेवायची, बरोबर 45 मिनिटं. तनू घेऊन जा. हा आमचा स्पेशल पोपटीचा कुकर आहे. हँडल नको धरू, तो बेकार आहे.
साईज नाही दाखवत.
व्हेज पण बनवलंय.
व्हेज भाजी बनवले.
आणि हे काय आहे?
हे मटणाचा रस्सा आहे.
पोस्ताचं.
आणि ते मटण आहे.
वाव.
सोसायटीतलं आणले.
वरती 31stची party चालू आहे. तो 45 मिनटं ते होईपर्यंत हे लोक स्क्विड गेम्सचं सीझन 2 बघत होते आणि मी थोडा आराम करत होते, कारण मला सकाळपासून ताप भरत होता आणि म्हणजे कणकण होती आणि माहीत नाही ना डोकं जड झालेलं होतं, म्हणून मी थोडा वेळ म्हटलं आराम करते आणि मग एन्जॉय करता येईल म्हणून आराम केला.
बघा पाणी नाही नाही आहे, नाहीतर मला परत ठेवायला नाही.
लगेगा.
होता कालता आणलायस ना तू मला, त्याच्यावर हे आला बाबा, चष्मा काढ.
<laughs> वाफा आले.
ते डिश दे.
चिकन खाना.
हे कुठे कालथा कुठे आणलायस तू?
वाव, मला कलेजी मिळाली.
Hello hello hello.
एक नंबर. तिला पण ते कलेजा भरपूर आहेत.
कलेजा.
पहिले ते शेंग बघ खारबीर झाले काय.
तनु तर
छान झाली आहे. चिकन पण खूप छान शिजले.
एक नंबर.
<laughs> पप्पांच्या तर सगळ्या चष्म्यावर होते. पप्पा शेकोटी घेत आहेत.
बघायला चाललोय उद्या सकाळी.
इथे झोपणार आहेस ना, इथूनच बघ ना खिडकीतून. इथेच तर आहे सनराईज.
आम्ही पहाटे 5 वाजता उठून जाणार.
बरोबर, प्रॉमिस.
6 वाजता.
नवीन
वर्षाचा सूर्य उगवतो.
जा मग बघा.
हाँ, सनसेट भी तो देखा है हमने 31st का.
सनसेट भी देखा है.
हा ना, मी काय ठरवलं की नाही मग नवीन
रेझोल्युशन?
काय काय करायचे बदल, चेंज?
तनू, तू सांग.
आम्ही फिरायला जाणार.
ते तर नेहमीच.
ते काय, ते रेझोल्युशन करायची गरज नाही.
नवीन नाही आहे ते, ते नेहमीच आहे फिरायला जायचंय. दुसरं काय ठरवलं?
हॅबिट्स काय ठरवलेत?
पाणी भरपूर प्यायचं ते ठरव.
ताप भरला सकाळी आणि थंडीने कुडकुडायला लागली.
आज?
आज.
आज गरम करत होता.
AC मध्ये माहिती नाही मला काय डोकं मला खावतच नाही आहे का.
नहीं.
मग आता ते उद्या कडक होती.
पेट भर के खाया का तुम लोग ने?
हाँ.
फरारी गेले रुतले वाळू.
ये.
ती गाडी नेली वाळूमध्ये, अडकली.
बावळट लोक.
आणि ती एवढी चपले अशी दाखवली मगाशी. अरे अरे.
सांगा, तुमचं वर्ष कसं गेलं?
मस्त, या वर्षी एकदम छान वर्ष होतं नाही पप्पा या वर्षी? हा.
दरवर्षी चांगली जातात.
सगळ्यात चांगलं वर्ष माझं गेलं. खूप माझ्या इच्छा पुऱ्या झाल्या या वर्षी. आता फुल 25 ह्याच्यापेक्षा चांगलं जाऊ दे.
मी पण आहे.
संकल्प काय आहे तुमचा?
पुढल्या वर्षी आपण मुरुडला असू 31stला.
दुसरा सांगा आता.
दीदी नसेल ना?
नाही, दुसरा काय नाही आम्हाला.
एकच आहे.
पुढल्या वर्षी अगले 31st में अगर आपकी शादी हुई भी आने का ना, तो तुम बोलेगी मैं इधर ही आएगा.
आई.
ती मला बोलते, तू खूप लकी आहेस, तुझ्या इथे बीच आहे वगैरे. मी बोलते, तू लकी आहेस, तू काश्मीर साईड.
सबको ऐसा लगता है.
पहाड़ों से है तो हमको बीच पसंद है, बीच वाले लोगों को पहाड़ बहुत
हम लोग को स्नो में जाने का मन करता है.
वरती म्हणजे आपल्या टेरेसवर जातोय ना?
त्यांच्या इकडे जायचं.
का?
फटाके लावणार आहेत.
नाही नाही, ते इथे खाली खाली
मी नाही, मी नाही वरती तिकडे येणार मी.
दीदी, तू खाल्लंच नाही ना बाळा? popti खाल्लीस नाही ना तू?
मग भाकरी खा ना तू.
मग एक भाकरी खातेस काय?
मला नाही आहे इच्छा, मी चिकन खाल्लं.
रस्सा पण आहे.
मी आईस्क्रीम खाणार आहे. मला ताप जाईल ना माझा, मग ताप जाईल माझा, मग मी आईस्क्रीम खाणार आहे.
आइसक्रीम से ताप जाएगा.
हाँ, मेरा फेवरेट फ्लेवर लाया है, फ्रूट अँड नट. पप्पांचं कसं असतं, एक फ्लेवर त्यांना मिळाला की तोच आणतात आणि इतके दिवस ते फालुदावालाच आणत होते.
वो देख, फालुदा की कितने
और मुझे फ्रूट एक तो एक ही.
ऑरेंजची जेली.
माहिती आहे मला, कळलं मला काय आहे ते.
तुकडे तुकडे असतात. आज माझं काम मम्मीने घेतलंय.
जा मग जा.
तनू, उठ ना.
कोणाला?
शाणी.
मला एवढा भरून नको देऊ.
जेली ना. अरे, ते गडबड आहे ना, जे ठाण्याला मिळतं ते असंच लागतं, असंच आहे ते. फ्रुट्स आहेत, जेली आहे.
मला तर हेच आवडतं.
मग आणत का नाही हो ते फालुदा? फालुदा नुसतं आण.
एक ते एक फालुदा तो फालुदा.
हे संपलेला असतो कधी पण गेलो का.
नाही नाही, आता फालुदा संपलेला म्हणून त्यांनी घेतला. थांब, गाणं तर लागू दे.
असेच नाचा, गाणं लावा बॅकग्राऊंड मध्ये, नाच नाच.
नाही, गाणं तर लागू दे.
माझा एकटीचा काय पण ना. कोली कोली न डोली.
कोली ना डोली. जा, तू भी जा. मैं तुम्ही तिघे पण जा, मी लावते.
आपण तिघे नाचू. असंच करायचं आहे.
म्युझिक नाही.
असं
दिसतोय का आम्ही?
ते बघ, गाणं लागलं. कर कर.
ही राहिली होती ना स्टेप माझी.
वीडियो बना रहे हो क्या?
हा.
एक मिनिट राहिला.
12 वाजले, 12 वाजले. Happy new year.
Happy new year.
ते पण वाजवायचे ते पहिले का?
वाजवते.
ते बघ इकडे.
सब जगह पहले ऐसा नहीं था, बिल्डिंग भी नहीं था, ये पतरा भी नहीं था, तो दिख जाता था क्या?
कुठंच काय नाही.
अरे, लोगों को लगा टाइम लगता है.
त्यांना माहितीच नाही वाटतं 12 वाजले ते.
12 वाजले, 12.
बोलवायला आपल्याला केक खायला खाली.
वर्षीचा शेवटचा राऊंड बोलतो, झाला, वर्ष संपलं.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year.
Happy new year, happy new year.
हमारा new year, हमारा new year साथ.
हम लोग इसी साल हम लोग मिले हैं.
पिछले साल मिले थे, अगला साल आ गया है.
Happy new year.
कहाँ है?